कोणताही शुभ प्रसंग असो किंवा सत्यनारायणाची पूजा, हा असा मस्त रसरशीत मौसूद आणि दाणेदार प्रसादाचा शिरा विधिवत पद्धतीने कसा तयार करायचा, त्याचबरोबर हा शिरा थंड झाल्यानंतर तो कोरडा होऊ नये, अगदी मस्त मौसूद आणि दाणेदार राहावा यासाठीचे अचूक प्रमाण काय असले पाहिजे, तर तेही सर्व ह्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर शिरा बनवत असताना भरपूर टिप्ससुद्धा मी शेअर केलेल्या आहेत, तर त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. हा प्रसादाचा शिरा बनवत असताना आज मी तुमच्यासोबत अचूक असं प्रमाण शेअर करत आहे. तर त्यासाठी सुरुवातीला आपण इथे एका पातेल्यामध्ये 2 वाटी दूध घेणार आहोत. त्याचबरोबर त्यामध्ये आपल्याला 1 वाटी पाणी घालायचं आहे. आज मी तुम्हाला अगदी वाटीचं अचूक असं प्रमाण घेऊन हा शिरा इथं बनवून दाखवत आहे. त्यासाठी आपल्याला इथे दूध आणि पाणी किती लागणार आहे तर ते मी आपण पाहत आहोत. तर आता हे दोन्ही असं मिश्रण आपल्याला छान उकळत असं ठेवायचं आहे. तर इथे आपल्याला 1 वाटी रव्याचा शिरा इथे बनवायचा आहे. तर त्यासाठी इथे मी एका कढईमध्ये आता तूप घेणार आहे. तर इथे 1 वाटी जर तुम्ही रवा घेत असेल तर 1 वाटी तूपसुद्धा लागणार आहे. तर त्यापैकी अर्ध तूप मी ह्या कढईमध्ये घालून घेणार आहे. तूप व्यवस्थित असं वितळलं की आपल्याला त्यामध्ये काजू बदाम आणि बेदाणे तळून घ्यायचे आहे. तर सुरुवातीला मनुके तसेच ठेवायचे व काजू आणि बदाम हे तळून घ्यायचे, कारण काजू बदाम तळण्यासाठी 1 ते 2 मिनिट लागतात, पण मनुके तळायला अगदी 10 सेकंदात हे तळल्या जातात आणि खूप जास्त तळल्या गेले तर ते काळे पडतात. तर त्यासाठी सुरुवातीला काजू बदाम तळायचे व त्यानंतर आपल्याला यामध्ये मनुके असे तळून घ्यायचे आहे. काजू बदाम आणि मनुके तळून घेतल्यामुळे शिरा खायलासुद्धा खूप छान असा लागतो, त्याचबरोबर दिसायलासुद्धा खूप सुंदर असा दिसतो. हे सर्व छान व्यवस्थित असं तळून घेतल्यानंतर आता आपल्याला हे प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. तर आता कढईमध्ये राहिलेल्या तुपामध्ये आपण इथे वाटीतलं सर्वच तूप इथे टाकून देणार आहोत. फक्त 1 चमचाभर तूप आपण इथे ठेवणार आहोत आणि हे तूप व्यवस्थित असं तापल्यानंतरच आपल्याला यामध्ये रवा घालायचा आहे. तर रवा घालण्यापूर्वी अशा प्रकारे तुम्ही थोडासा रवा ह्या तुपामध्ये घालून बघा. तो जर अशा प्रकारे फुलला तर आपल्याला सर्वच रवा यामध्ये घालायचा आहे. तर 1 वाटी रवा आपण या तुपामध्ये घालून घेणार आहोत व आता तो छान असा भाजून घेणार आहोत. तर रवा भाजत असताना खूप जास्त घाई करायची नाही आणि गॅस फुल न ठेवता अगदी मध्यम आचेवरती हा रवा आपल्याला 7 ते 8 मिनिट छान असा भाजून घ्यायचा आहे. सुरुवातीला रवा भाजत असताना तुम्ही बघू शकता की तूप पूर्णपणे इथे शोषून घेतलेलं आहे, पण हळूहळू जसा रवा भाजत जाईल तसं तसं तो तूप सोडत जाईल. तर रवा भाजत असताना आपण बऱ्याचदा चुका करतो की खूप जास्त फुल गॅस करतो आणि फुल गॅसवरती आपण रवा भाजायला जातो, त्यावेळेस तो जळतो, करपटतो आणि अशाने त्याचा कलरसुद्धा असा काळपट असा येतो. त्याचबरोबर तो कधी कधी कच्चाच राहतो. तर असं न करता तुम्ही व्यवस्थित असा रवा जर भाजला ना तर तो खूप छान असा भाजलासुद्धा जातो. अगदी हलका गुलाबीसर त्याला एक कलर येतो आणि त्याचा छान असा सुवाससुद्धा येतो.
तर इथे बघितलं तर 3 ते 4 मिनिट झालेले आहे आणि रव्याने भरपूर प्रमाणामध्ये तूप सोडायला सुरुवात केलेली आहे. तुम्ही जर व्यवस्थित बघितलं तर भरपूर अशी जाळीसुद्धा तुम्हाला इथे दिसत आहे. तर अशा पद्धतीने आपण इथे रवा भाजून घेत आहोत. तर आता हा रवा 70 ते 80% असा भाजत आलेला आहे. तर अशा वेळी आपल्याला यामध्ये केळ घालायचं आहे. तर इथे एक छोटंसं केळ मी यामध्ये घालून घेत आहे. तर त्या केळीचे घालत असताना छान बारीक असे तुकडे करून यामध्ये पूर्ण घालून घ्यायचे. त्यानंतर केळी यामध्ये घातल्यानंतर अशा प्रकारे त्याला चमच्याने स्मॅश करत पूर्ण असं एकत्रित करून घ्यायचं, जेणेकरून ही केळीसुद्धा ह्या रव्याबरोबर छान अशी भाजल्या जाईल. तर ह्या केळीचे तुकडे आपल्याला ह्या रव्याबरोबर छान व्यवस्थित असे भाजून घ्यायचे, जेणेकरून याचा शिरा बनवल्यानंतर तो अजिबात काळसर असा पडत नाही आणि खायलासुद्धा खूप छान असा होतो. त्यानंतर रवा भाजत असताना तुम्ही केळी घालता, पण ती केळी कच्ची न घालता छान पिकलेली अशी यामध्ये केळी घालायची, म्हणजे अजूनच छान असा हा शिरा इथे बनतो. तर पूर्णपणे हे केळी ह्या रव्यामध्ये स्मॅश केल्यानंतर आता बघू शकता की आपला हा रव्याचा कलर अगदी अगदी असा सुंदर असा आलेला आहे. तर यामध्ये मी अजिबात केशर घातलेलं नाही, कुठला कलरसुद्धा घातला नाही, तरीसुद्धा अगदी सुंदर असा कलर आपल्याला इथे दिसत आहे. तर केळी यामध्ये घातल्यानंतर आपण हा रवा परत एकदा छान 2 ते 3 मिनिट भाजून घेत आहोत. तर त्याचबरोबर भाजत असताना राहिलेल्या तुपापैकी मी अजून थोडंसं अर्धा चमच्यामध्ये तूप घालून घेत आहे आणि हा रवा छान असा भाजून घेत आहे. तर इथे रवा पूर्णपणे भाजून झालेला आहे. आता आपल्याला यामध्ये उकळलेलं दूध घालायचं आहे. तर पाणी आणि दूध आपण सुरुवातीलाच असं उकळायला ठेवलेलं होतं, तर त्याला छान असं उकळा आलेला आहे आणि उकळा आलेलं दूध आपल्याला ह्या पूर्णपणे हे दूध आपल्याला ह्या शिरामध्ये घालायचं. तर 3 वाटी असं हे दूध आपण यामध्ये घालून घेतल्यानंतर तुम्हाला असं वाटत असेल की हे दुधाचं प्रमाण खूप जास्त झालं आहे आणि हा रव्याचा इथं तर शिराच्या ऐवजी खीरच तयार झाली, पण असं अजिबात नाही. अगदी एका मिनिटामध्ये हे दूध पूर्णपणे ॲब्सॉर्ब होते की नाही ते बघा. तर गॅस हा कमीच ठेवायचा आहे आणि अशा प्रकारे चमच्याने हलवत आपण हा शिरा छान असा हलवून घ्यायचा. तर अगदी एका मिनिटसुद्धा लागलेलं नाही आणि हे दूध पूर्णपणे या शिऱ्यामध्ये ॲब्सॉर्ब झालेलं आहे. तर बऱ्याचदा आपण काय चूक करतो की 1 वाटी जर रवा घेतो तर त्याला बस डबल एवढंच आपण पाणी घालतो किंवा दूध घालतो. तर असं न करता जर 1 वाटी रवा असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला 3 वाटी एकतर पाणी घ्या किंवा 2 वाटी दूध घ्या किंवा 1 वाटी पाणी, असं हे प्रमाण इथं वापरायचं. तर इथे हे दूध पूर्णपणे ह्या रव्यामध्ये ॲब्सॉर्ब झाल्यानंतर यामध्ये मी 1 वाटी साखर घालून घेत आहे. तर जेवढा रवा तेवढी साखर असं इथं प्रमाण घ्यायचं. तर गोड तर तुमच्याप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता, पण अगदी परफेक्ट असं जर प्रमाण तुम्हाला पाहिजे असेल तर 1 वाटी रव्याला 1 वाटी इथे साखर घालायची आहे. जर तुम्ही 1.25 वाटीचं प्रमाण घेत असेल तर अशा वेळेला 1.25 वाटी रव्याला 1.25 वाटी साखर घालायची आणि 3.5 कप इथं तुम्हाला दूध आणि पाण्याचं प्रमाण घालायचं.
आता मस्त असा प्रसादाचा शिरा आपला इथं तयार झालेलाच आहे. पण त्याआधी आपल्याला त्यामध्ये तळून घेतलेले काजू, बदाम आणि मनुके घालायचे आहे. त्याचबरोबर 2 ते 3 तुळशीचे पानेसुद्धा घालायची. तसेच आपल्याला त्यामध्ये थोडीशी वेलची पूडसुद्धा घालायची. तर शिरा तयार होत आल्यानंतर आपण वेलची पूड घालायची, जेणेकरून वेलचीचा जो वास आहे ना तो भरपूर वेळ असा राहतो. तर आता हे सर्व जिन्नस छान असे एकत्रित करून घ्यायचं व त्यानंतर राहिलेले जे तूप आहे ना तर ते तूप अर्धा चमचा जे तूप आहे ना ते पूर्णपणे यामध्ये घालायचं व त्यावरती झाकण ठेवून आपल्याला फक्त एक वाफ काढायची आहे. तर एक वाफ काढल्यानंतर जर तुम्ही हा शिरा बघितला तर आजूबाजूने त्याच्या भरपूर असं तूप सुटलेलं आहे आणि एकदम रसरशीत असा हा दिसत आहे. तर दिसायला अगदी सुंदर, त्याच प्रकारे चवीला सुद्धा हा खूप जास्त चविष्ट असा हा शिरा आपण इथे तयार करून घेतलेला आहे. तर शिरा तयार करण्याची अगदी योग्य अशी पद्धत मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर हा शिरा इथे गरम आहे, पण हा थंड झाल्यानंतर सुद्धा हा असाच मऊसर असा राहतो. तर त्यासाठी तुम्ही सुद्धा एकदा तरी ह्या पद्धतीने हा शिरा तयार करूनच बघा आणि तयार केल्यानंतर मला कमेंट करून नक्की कळवा. आणि नेहमीप्रमाणे मी तुमच्यासोबत एकदम सोप्या सोप्या अशा रेसिपी शेअर करतच असते. त्याचबरोबर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला माझ्या चॅनलच्या नोटिफिकेशन मिळून जातील. आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.